नमस्कार, Krupasindhu_gharchaswad या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय वाफेवरचे वांगे. चला तर मग सुरुवात करू. त्यासाठी मी एक कढई घेतली. ती कढई छान तापल्यावर त्यामध्ये एक वाटी मी शेंगदाणे टाकून घेतले. ते छान प्रकारे खरपूस भाजू दिले. लगेचच त्यामध्ये मी दोन चमचे तीळ टाकून घेतले. साधारणतः आपला पोहे खायचा चमचा असतो तो. ती तीळही छान प्रकारे खरपूस भाजू दिली आणि खोबरं सुकं खोबरं घेऊन तेही छान प्रकारे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं आणि तेही छान प्रकारे परतून घेतलं. हे मिश्रण आपल्याला खमंग अशा प्रकारे भाजून घ्यायचे. साधारणतः एक एक मिनिट मला पूर्ण हे मिश्रण भाजायला लागला. आता मी यानंतर गॅस बंद करते. हे मिश्रण गरम असतानाच त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीचे देठ टाकून घेतले. अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काळा मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेणार. ही भाजी मी साधारणतः तीन जणांसाठी करते. त्यामध्ये लगेच एक इंच आलं आणि पाच ते सात लसूण पाकळ्या आणि किंचितसं मीठ टाकून पुन्हा मी मिश्रण छान प्रकारे परतून घेतलं आणि गार होण्यासाठी साईडला ठेवलं. आता हे मिश्रण आपलं छान प्रकारे गार झालं आहे. आपल्याला याचं वाटण करायचं आहे, पण वाटण करताना आपल्याला पाण्याचा एक थेंबही यामध्ये वापरायचा नाही आहे, कारण आज आपण फक्त वाफेवरचे वांगे बनवतोय. तर बघा, अशा प्रकारे मी सर्व मिश्रण टाकून घेतलं मिक्सर जारमध्ये आणि छान प्रकारे मी ते ओबडधोबड बारीक करून घेणार आहे. आता इथे मस्त आपल्याला काटेरी वांगे घ्यायचे. हे का त्याच्या चार भाग करून घ्यायचे आणि मिठाच्या पाण्यात हे वांगे आपल्याला टाकून द्यायचे. मी वांग्याचे थोडेसे देठांचे भाग काढून घेते आणि लाचचं जे देठ असतं ते थोडंसं सुकलेलं असतं, तेही मी छान प्रकारे कापून घेतले. पूर्ण आपल्याला देठ काढायचं नाही आहे. तर अशा प्रकारे मी सर्व वांगे कापून घेतले आणि नंतर जे आपलं मिश्रण होतं त्यामध्ये मी पूर्ण पूर्ण वांग्यांना जसं मीठ लागेल त्यानुसार घेऊन घेतलं आणि नंतर थोडंसं तेल टाकून आपल्याला हे जे शेंगदाण्याचं वाटण होतं ते मी छान प्रकारे एकजीव इथे करून घेतलेले. आता आपल्याला हे जे मिठाच्या पाण्यातले वांगे होते ते मी स्वच्छ काढून घेतले आणि पुन्हा एक पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्या वांग्यांमध्ये मिश्रण छान प्रकारे दाबून दाबून भरून घ्यायचे. सैलसर आपल्याला ते वांगे ठेवायचे नाही आहे. तर बघा, अशा प्रकारे मी आता बोटाच्या साहाय्याने छान प्रकारे वांग्यांमध्ये मिश्रण भरून घेते. बघा, मी अजून एक तुम्हाला वांग भरून दाखवते. अशा प्रकारे आपल्याला सर्व शेंगदाण्याचं वाटण या वांग्यांमध्ये भरून घ्यायचं. मी सर्व वांग्यांमध्ये भरून घेतले. आता एका साईडला मी स्टीमर ठेवलेले, त्यामध्ये माझे पाणी उकळतेच येते. आता मी सर्व वांगे त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि आपल्याला साधारणतः पाच मिनटं हे वांगे वाफेवर होऊ द्यायचे. वांगे शिजायला असंही जास्त टाईम लागत नाही. तर बघा, पाच मिनिटात आपले वांगे छान प्रकारे वाफवून झालेले. आता ते आपण साईडला ठेवून घेऊ आणि आता त्याला तेलात फ्राय करू. तर जे मी मसाला भाजलेला होता म्हणजे शेंगदाण्याचं वाटण, तीच मी कढई ठेवली.
त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतले, थोडासा कढीपत्ता फोडणीला टाकला आणि जे आपले वाफलेले वांगे होते ते मी त्यामध्ये टाकून घेतले. आपले वांगे छान प्रकारे वाफवून झाले, ते फक्त आपल्याला हलक्या हाताने तेलामध्ये एकदा फ्राय करून घ्यायचे, तर त्यांना जास्त हलवायचं नाही. तर बघा मी चमच्याच्या साहाय्याने गरम तेल वांग्यांवर टाकून घेते. तर हे साधारणतः एखाद मिनिटभर मी परतून घेतले. जे आपलं आपलं शेंगदाण्याचं वाटण शिल्लक होतं मी वांगे साईडला करून मध्ये तेलामध्ये ते वाटणही छान प्रकारे मिक्स करून घेतले. हे वाटण आपलं पहिलंच छान प्रकारे भाजल्या गेले, त्यामुळे जास्त ते तेलात परतवायची गरज नाही. तर हलक्या हाताने बघा हे वांगे मी पूर्ण मसाल्यामध्ये कोटिंग करून घेतले. इथे आपली वांग्याची भाजी तयार झाली. वरतून कोथिंबीर पेरली. अशी चमचमीत वाफेवरची वांग्याची भाजी नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.